नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला ग्रोथ हवी आहे, आपल्या जॉबमध्ये आपल्याला सक्सेस हवाय, तसंच आपल्याला जीवनामध्ये खूप काहीतरी मोठं करायची इच्छा आहे, परंतु आपल्याला कुठला सपोर्ट मिळत नाहीये, कोणाचा आधार मिळत नाहीये. जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला सक्सेस येत नाही. मग काय करायला पाहिजे? तर तोच उपाय मी तुम्हाला आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तुम्ही तो उपाय करा आणि तुमच्या जीवनामध्ये यशाचा आनंद तुम्ही प्राप्त करून घ्या. तर उपाय फक्त छोटासा आहे आणि तो खूप इझिली तुमच्याकडून सहजरित्या होणार आहे. तर नक्कीच हा उपाय करून बघा. माहिती आवडली तर चॅनलला लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला उपाय व्यवस्थित समजेल. उपाय काय करायचा आहे की हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमान असे एक पॉवरफुल देवता आहे की तिची बुद्धी, बल, शक्ती त्याची ती देवता आहे आणि त्या देवतेची उपासना केली तर कुठलंही काम आपलं होणार नाही, ते तुम्ही मला सांगा. हनुमान ही अशी एक देवता आहे की जिची उपासना केल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्त होतं. तर मग त्या देवतेची उपासना केल्याने आपल्याला सक्सेस का मिळणार नाही बरं? तर हनुमानाच्या मंदिरात जायचंय, हनुमानाची मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्या ठिकाणी एक तेलाचा दिवा लावून द्यायचा, अगरबत्ती लावायची आहे आणि हनुमानाला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये मला यश प्राप्त होऊ दे, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळालं पाहिजे, असा आशीर्वाद तुम्हाला दे. त्यानंतर तिथे जो पण काही पुजारी वगैरे असेल त्यांना सांगायचंय की हनुमानाच्या डाव्या पायाचा थोडासा सिंदूर मला द्या. तो सिंदूर तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. त्यानंतर एक कोरा पांढरा कागद घ्यायचा आहे. तर तो जो आणलेला सिंदूर आहे आपण हनुमानाच्या डाव्या पायाचा, त्याने एक स्वस्तिक त्या पांढऱ्या कागदावर बनवायचा आहे आणि त्यानंतर ते लॅमिनेशन करून घ्यायचं त्याचं आणि ते आपल्या खिशामध्ये, आपल्या पर्समध्ये, ज्या ठिकाणी आपण काम करतो, आपल्या बिझनेसच्या ठिकाणी, तुम्ही ऑफिस वर्कर असाल तर तुमच्या ऑफिस डेस्कवर, अशा प्रकारे तुम्ही तो कायम तुमच्या जवळ बाळगा आणि मग बघा तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये फक्त यश, यश आणि फक्त यशच राहील. सगळीकडून चारी बाजूने तुम्हाला सक्सेस मिळेल, चारी बाजूने तुम्हाला सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होईल. तर नक्कीच हा उपाय करून बघा. माहिती आवडली तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.